हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11, अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 26 आणि 27 हे एकत्र श्लोक आहेत आणि त्यातील श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे त्यामध्ये अजिंक्य अशा भीष्मदेवांची कथा आज आपण वाचणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये अजिंक्य योद्ध्यांचं वर्णन करताना द्रोणाचार्य आणि भीष्म यांचा उल्लेख करतात. तर आधी आपण द्रोणाचार्यांबद्दल चर्चा केली. आता भीष्मदेव आहेत ते कसे अजिंक्य होते आणि युद्धामध्ये त्यांना कसं सामोरं जावं लागलं मृत्यूला, हे आपण थोडक्यात बघूया. तर युद्धाच्या आधी पांडवांनी भीष्मदेवांना विचारलं होतं. भीष्मदेव कोण आहेत? पांडवांचे आजोबा आहेत. त्यांना विचारलं होतं की आम्ही तुम्हाला कशा प्रकारे या युद्धात मारू शकतो? तेव्हा भीष्मदेव म्हणाले, युद्धात माझ्यासमोर एखादी स्त्री आली तर मी युद्ध करणं थांबवेन आणि त्याच वेळी तुम्ही मला मारू शकता. द्रुपदपुत्र जो शिखंडी आहे त्याचा जन्माबद्दलची आपण आता थोडी कथा बघूया. कारण हा जो द्रुपदपुत्र आहे शिखंडी, हाच भीष्मदेवांच्या मृत्यूला कारणीभूत होणार होता. तर हा शिखंडी आदल्या जन्मी अंबा नावाची राजकन्या होता. तर हा प्रसंग जरा मागे जाऊन, भूतकाळात जाऊन आपण जाणून घेऊया. तर भीष्मदेव आहेत, त्यांचे पिता आहेत राजा शंतनू. त्यांनी सत्यवती हिच्याशी विवाह केला. तर भीष्मदेव आहेत, त्यांची आई आहे गंगादेवी. प्रथम विवाह झाला होता शंतनू आणि गंगादेवी आणि त्यांना हा भीष्मदेव पुत्र झाला होता. मात्र नंतर गंगादेवी आहे ती निघून गेली आणि शंतनूने नंतर काही काळानंतर सत्यवती हिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. आता शंतनू आणि सत्यवती आहेत त्यांना दोन पुत्र झाले, पण एक पुत्र आहे तो मरून गेला आणि आता एकच पुत्र राहिला आहे, त्याचं नाव आहे विचित्रवीर्य. तर भीष्मदेवांचा हा विचित्रवीर्य आहे तो सावत्र भाऊ आणि शंतनू राजासुद्धा कधीच मृत्यू पावले होते. तर त्याचा पुढचा हा प्रसंग आहे. विचित्रवीर्य आहे, त्याचं लग्नाचं वय झालं आहे आणि भीष्मदेवांनी तर आजन्म ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञाच घेतली होती. आणि म्हणून आपला हा जो सावत्र भाऊ आहे विचित्रवीर्य, ह्याचा विवाह करण्यासाठी भीष्मदेव निघाले. त्यांनी एक बातमी, वार्ता ऐकली होती की एक राजा आहे, त्यांनी आपल्या मुलींचं स्वयंवर ठेवलं आहे. लगेचच पराक्रमी भीष्मदेव त्या राजाच्या राज्यात गेले. 3 राजकन्या बहिणी होत्या, त्यांना त्या स्वयंवरातून जिंकून भीष्मदेव घेऊन आले हस्तिनापूर नगरीमध्ये. त्या राजकन्यांची नावं होती अंबा, अंबिका आणि अंबालिका. जी अंबा राजकन्या होती तिने आपल्या मनातून शाल्व या राजाला वरलं होतं. तिने ठरवलं होतं की शाल्व हा जो राजकुमार आहे त्याच्याशीच मी विवाह करीन. तर हे जे स्वयंवर त्या राजकन्यांच्या वडिलांनी, राजांनी मांडलं होतं, त्या स्वयंवरात अंबा आहे ती शाल्व राजकुमाराच्या गळ्यात वरमाला टाकणार होती. मात्र त्या आधीच भीष्मदेव त्या तिन्ही राजकन्यांना हस्तिनापूर नगरीत घेऊन आले होते. आणि त्यामुळे भीष्मदेव आहेत त्यांना अंबाने सांगितलं की मी तर अगोदरच माझा वर पसंत करून ठेवला आहे. तर मग भीष्मांनी तिला शाल्व राजकुमाराकडे पाठवून देण्याची सगळी व्यवस्था केली. इथे आता अंबा आहे ती शाल्व राजकुमाराकडे रथात बसून आली. मात्र शाल्व म्हणाला, छे छे, आता मी तुला काही स्वीकारू शकत नाहीस. तर शाल्व या राजकुमाराने नाकारल्यामुळे अंबा पुन्हा भीष्मदेवांकडे परत आली हस्तिनापूर नगरीमध्ये आणि म्हणाली, आता तुम्ही मला स्वीकारा. भीष्मदेवांनी तर ब्रह्मचर्य व्रताची प्रतिज्ञा घेतली होती आणि म्हणून त्यांनी अंबाला नकार दिला. रागावलेली जी अंबा आहे तिने भीष्मदेवांचा सूड घेण्याची प्रतिज्ञा घेतली आणि तिने घनघोर असं तप सुरू केलं. आणि नंतर ही जी अंबा आहे तिचा जन्म राजा द्रुपदाकडे झाला, शिखंडी म्हणून झाला. तर अंबाचा पुढचा जन्म आहे शिखंडी. तर कुरुक्षेत्र युद्धामध्ये हा जो शिखंडी आहे, म्हणजे पूर्वजन्मीची कोण आहे ती अंबा आहे, ती भीष्माच्या मृत्यूस कारणीभूत ठरणार होती. तर कुरुक्षेत्र युद्धामध्ये अजिंक्य असे हे जे भीष्मदेव आहेत ते घनघोर युद्ध करत होते आणि त्यांना थांबवणं आवश्यक होतं. आणि त्यामुळे युद्धामध्ये शिखंडी भीष्मदेवांसमोर येणार होता आणि योद्धा म्हणून तो आला. आणि भीष्मदेवांनी प्रतिज्ञा काय केली होती, काय म्हटलं होतं की मी स्त्री बरोबर युद्ध करणार नाही, आदल्या जन्मी एखादा योद्धा स्त्री असेल तर त्याच्याशी सुद्धा मी युद्ध करणार नाही. आणि शिखंडी जेव्हा समोर आला युद्ध प्रसंगात तेव्हा भीष्मांनी शस्त्र बाजूला केलं आणि मग अर्जुनाने भीष्मदेव आहेत त्यांच्यावर बाण सोडले. तर भीष्मदेव आहेत त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान प्राप्त होतं आणि असे हे जे भीष्मदेव आहेत त्यांच्या शरीरात अनेक सारे बाण अर्जुनाने मारले आणि हे सगळं संपूर्ण युद्ध संपेपर्यंत त्या युद्धभूमीवरच शरशय्येवर म्हणजे बाणांच्या शय्येवर भीष्मदेवांनी विश्राम केला. मग युद्ध संपलं, कुरुक्षेत्र युद्धभूमीत आता सर्वत्र शांतता पसरली होती, युद्ध संपलं होतं. आणि नंतर भगवान श्रीकृष्ण आपल्यासोबत पांडवांना घेऊन भीष्मदेवांना भेटायला गेले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून भीष्मदेवांनी युधिष्ठिर महाराजांना धर्माचं मार्गदर्शन केलं, म्हणजे धर्माने कसं वागलं पाहिजे हे सगळं मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेत घेत भीष्मदेव आहेत त्यांनी आपला देह सोडला. तर अशा प्रकारे अजिंक्य असलेले भीष्मदेव आहेत ते कुरुक्षेत्र युद्धभूमीत नष्ट होणार आहेत. ही भविष्यकाळात होणारी घटना आहे. मात्र भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळे अर्जुन ती आत्ताच या विश्वरूपाच्या भयंकर अशा काळरूपात पाहू शकत होता.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.